मिरजेतील प्रभाग 20 मधील खाजा वसाहत येथील 100 फुटी रस्ता कोल्हापूर रस्त्याला जोडल्यामुळे या भागातील नागरिकांची मोठी सोय झाली आहे. या भागातील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या पाठपुराव्यामुळे हा रस्ता झाल्यामुळे नागरिकांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे आभार मानले आहे. मिरजेतील खाजा वसाहत या ठिकाणी असणारा 100 फुटी रस्ता प्रमुख कोल्हापूर रोडला जोडण्याच्या कामावरून 2 वर्षांपूर्वी श्रेयवाद झाला होता. कामाचा पाठपुरावा केला म्हणून अनेक जणांनी या ठिकाणी डिजिटल लावून उद्घाटन केली होती. मात्र जमीन हस्तांतर करण्यास मोठा अडथळा होत होता. गेल्या 30 ते 35 वर्षांपासून हा जमीन हस्तांतरांचा प्रश्न मार्गी लागत नव्हता. मात्र माजी नगरसेवक थोरात यांनी याबाबत पुढाकार घेऊन सर्व प्रक्रिया करून या रस्त्याच्या मध्ये येणाऱ्या खाजगी मालमत्ता महापालिकेच्या नावावरून करून हा रस्ता 50 लाखाचा निधी खर्च करून डांबरीकरण करून पूर्ण केला आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांना तसेच शाळेत जाणाऱ्या मुलांना मोठा फायदा झाला आहे. या सर्वांना 2 ते 2.5 किलोमीटर फिरून जावे लागत होते. मिरजेत प्रथमच जमीन हस्तांतर करून 100 फुटी रस्ता होण्याची ही पहिलीच वेळ आहे. त्यामुळे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी इतिहास घडवला असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे.
मी मनीषा पुणेकर. काही वर्षापासून आम्ही खाजा बस्तीमध्ये रहिवासी असून या रहिवासीमध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे आम्हाला जाण्या येण्याचा प्रॉब्लेम होता. हा प्रॉब्लेम म्हणजे आम्हाला ह्या रहिवासी असून आम्हाला जाण्या येण्याचा प्रॉब्लेम म्हणजे आम्ही ह्या घरापासून जर गावामध्ये जायचं असेल तर सर्वात मोठा मुख्य प्रॉब्लेम म्हणजे आम्हाला फिरून जाणं, 2 किलोमीटर फिरून जाणं आहे. गेल्या काही वर्षापासून काही नेत्यांनी नुसते भाषण करून गेले. आम्हाला मेन फिरून जाणे, 2 किलोमीटर फिरून जाणे सर्वात मोठा प्रॉब्लेम. सर्वांनी जाणं, रेल्वे पटरी क्रॉस करून जाणं हा सर्वात मोठा मुद्द्याचा प्रॉब्लेम होता. आणि रेल्वे संदर्भात सेंट्रल गव्हर्नमेंट हा रोड आम्ही बंद करणार आणि हा रोड योगेंद्रदादा थोरात यांनी हा रोड बस्तीसाठी चालू करून दिला. तसेच भरपूर काही प्रॉब्लेम सॉल्व करून दिलेत. हा सर्वात मोठा प्रॉब्लेम हा रोडचा होता, रोड जॉईन करून दिला आणि इथून पुढचाही रोड जॉईन करून द्यावा ही मी त्यांच्याकडे मागणी करते. आणि इथून पुढची त्यांची कारकिर्दी असेच सतत चालत राहो ही त्यांच्याकडे माझी अपेक्षा आहे, पर्सनल माझी अपेक्षा आहे. आणि सदैव राहो ही माझी त्यांच्याकडे अपेक्षा आहे. आणि आमच्या सर्व खाजा बस्तीतर्फे आम्ही त्यांचं खूप खूप आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो.
मी कुबेर पटेल. ह्या खाजा वसाहतमध्ये आमच्या आता 30-35 वर्ष झाले आम्ही या बस्तीत राहायला आहे. तर ह्या बस्तीचे खूप सारे प्रॉब्लेम्स होते. त्या प्रॉब्लेमसाठी कोण नगरसेवक, कोण राजकारणी लोक इथं येत नव्हते, बघत नव्हते, काय नव्हते. तर ज्या वेळापासून आम्हाला योगेंद्र दादा थोरात ज्यावेळी गाठ पडले या बस्तीसाठी, त्या बस्तीचा आज पूर्णपणे काय काय पलट झालेला आहे. रोड, रस्ते, लाईट, पाणी, स्कूल, हॉस्पिटल, सगळ्या बाबतीची सुविधा ह्या योगेंद्रदादा थोरातने आम्हाला इथं दिलेला आहे. आणि ह्या बस्तीचा सगळ्यात मोठा प्रश्न जो होता हा 100 फुटी रस्ता जोडायचा होता. या रस्त्यासाठी खूप काही लोकांनी प्रयत्न केलेत, पण शेवटी योगेंद्रदादा थोरात यांनी या 100 फुटी रस्त्याचा पूर्ण म्हणजे जोडून लोकांना दाखवून दिले की काम काय असतं आणि काय नसते ते. तर ह्या रस्ता जोडण्याचा पूर्णपणे योगदान हा योगेंद्रदादा थोरातचा आहे. म्हणून अख्ख्या ती सांगा किंवा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र सांगा तर नगरसेवक असावा तर योगेंद्रदादा थोरात सारखा असावा, एवढंच मी सांगतो.